सध्याच्या महागाईत प्रत्येकजण बचतीचा प्रयत्न करीत असतो, परंतु घरातील वाढत्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांमुळे वीज बिल कमी करणं एक प्रकारचं आव्हानच ठरतं. उन्हाळ्यात AC आणि हिवाळ्यात गिझर चालू असल्यानं वीज बिल मोठ्या प्रमाणात वाढतात. त्यामुळे वीज बिल कसं कमी करता येईल याचा विचार प्रत्येकजण करत असतो. परंतु या गोष्टीवर फक्त विचार करून न थांबता बदलापुरातील मनोहर श्रीजी निर्वाणा फेज 2 या गृहसंकुलानं बदलापुरातील रहिवाशी गृहसंकुलातील सर्वात मोठा सोलर प्रकल्प बदलापुरात सुरू केला आहे. बदलापुरातील मनोहर श्रीजी निर्वाणा फेज 2 या गृहसंकुलातील सदस्यांनी 75व्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत इमारतीवरती सुरू केलेल्या सिलेक्ट्रा प्रायोटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या सोलरचा उद्घाटन सोहळा शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते केला. या कार्यक्रमात कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे हे देखील उपस्थित होते. या सोलरच्या वापरामुळे अनेक नागरिकांना विजेचे बिल कमी प्रमाणात येणार आहे. याच दिवशी सोसायटीमध्ये अनेक रहिवाशांमध्ये क्रिकेट सामन्यांचं आयोजनही करण्यात आलं होतं. याचाही शुभारंभ आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी व मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनीही क्रिकेट या खेळाचा आनंद घेतला. सोसायटीमध्ये सुरू करण्यात आलेल्या सोलर प्रकल्पामुळे विजेचाही वापर कमी प्रमाणात होणार आहे. याबद्दल कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून या गृहसंकुलाला पुरस्कारही जाहीर करण्यात आला आहे. यावेळी माजी नगरसेविका वैशाली पाटील व सुरदास पाटील यांचीही उपस्थिती होती. श्रीजी निर्वाणा सोसायटीमध्ये आपण पाहिलं, नुकतंच सोलार प्लांटचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. अनेक मान्यवरांची उपस्थिती खरं तर या ठिकाणी होती. शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि त्यासोबतच मुख्याधिकारी योगेश गोडसे, सुरदासजी पाटील, स्थानिक नगरसेविका वैशालीताई पाटील यांच्या माध्यमातून खरं तर उद्घाटन करण्यात आलं. आपल्यासोबत मान्यवर असतील आजच्या या कार्यक्रमाचं, काय सांगाल? विजेची बचत होते, त्यासोबत पैशांचीही आता बचत होणार आहे. इथे इतर सोसायटींनी किती गरजेचं वाटतं हा उपक्रम राबवणं?
श्रद्धा, कसं आहे माहिती आहे का, आज बदलापूरमध्ये खूप मोठी मोठी संकुलं आहेत आणि संकुलांमध्ये भरपूर नागरी वस्तीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. बदलापूर खूप झपाट्यानं वाढतं आहे आणि या झपाट्याने वाढलेल्या बदलापूरमध्ये विजेची टंचाई तुम्ही बघत असाल की बऱ्याच वेळा विजेचा लपंडाव चालू असतो, भरपूर विजेच्या तक्रारी आहेत, MSEBबद्दल लोकांमध्ये रोष निर्माण असतो. परंतु आज मला अभिमान वाटतो माझ्या वॉर्डात, माझ्या परिसरात, कात्रप विभागात पहिली जशी सोसायटी आहे जे एवढं मोठं संकुल आहे की त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. आज 80 kV solar power प्लांटचं उद्घाटन सन्माननीय माजी नगराध्यक्ष वामनदादा म्हात्रे व सन्माननीय आपले नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी, चीफ ऑफिसर, मुख्याधिकारी गोडसे साहेब, योगेशजी गोडसे साहेब यांच्या हस्ते त्यांचं उद्घाटन झालेलं आहे.
आणि वामनदादांनी पण आता भाषणात सांगितलं, ते अतिशय आनंदी होते की बदलापूरमध्ये अशा चांगल्या प्रकल्पाची सुरुवात कोणी ना कोणीतरी करावी आणि ती सुरुवात कात्रपमधनं माझ्या श्रीजी निर्वाणाच्या संकुलातील रहिवाशांनी केलेली आहे. मी त्या सर्वांचं इथे अभिनंदन करतो की अतिशय सुंदर त्यांनी हा प्रकल्प राबवण्याचा एक उपक्रम घेतला आणि तो आता त्यांनी पूर्णत्वास नेलेला आहे आणि आज त्याचं उद्घाटन झालं. आणि आज तुम्हाला मी एवढंच सांगेन की ह्या अशा उपक्रमांची खरोखर बदलापूरमध्ये खूप गरज आहे आणि बदलापूरमध्ये एवढ्या मोठ्या जेवढ्या सोसायट्या आहेत, ज्या सोसायट्या त्यांनी प्रत्येकाने हा सोलार प्रकल्प उभा करावा. तसेच सन्माननीय गोडसे साहेबांनी देखील सांगितलं की आपण आता कचऱ्याचं जे सेग्रिगेशन आहे, आम्ही वारंवार नगरपालिकेच्या माध्यमातून सांगत असतो. माझ्या पत्नी नगरसेविका वैशाली पाटील ह्या आरोग्य सभापती असताना देखील आम्ही प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन मिटिंग घेतल्या होत्या की कचऱ्याचं सॅग्रिगेशन झालं पाहिजे, ओला सुका कचरा विलगीकरण या गोष्टी झाल्या पाहिजेत. आणि गोडसे साहेबांनी आता सांगितलं की हा असे जे प्रकल्प करतील त्यांना टॅक्समध्ये बेनिफिट देण्याचा त्यांचा प्रयत्न राहील. आणि आम्हाला आता त्यांनी असं जाहीर केलं वामनदादांनी की अशा ज्या प्रकल्प सोसायट्या करतील त्यांना काहीतरी एखादं बक्षीस देण्याचं त्यांचं मानस आहे. आणि खरोखरच आज मला अभिमान वाटतो माझ्या श्रीजी निर्वाणा परिवाराचा की त्यांनी अतिशय चांगला इथे हा उपक्रम राबवून एक बदलापूरला काहीतरी वेगळ्या दिशेकडे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खरोखरच असे प्रयत्न सर्व सोसायटींनी करावे एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
बदलापूर पूर्व परिसरातील मनोहर श्रीजी निर्वाणा फेज 2 मध्ये आपण बघतोय सोलार प्लांटचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. आपण अधिक माहिती घेऊयात, सोसायटीमधील रहिवासी आपल्यासोबत असणार आहेत. कशा पद्धतीनं खरं तर हे सोलार प्लांट जे आहेत त्याचं काम करणार आहे, विजेची बचत होणार आहे, काय अधिक माहिती देता?
नमस्कार. पहिले तर गणतंत्र दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण जसं बघत आहोत, मनोहर श्रीजी निर्वाणा फेज 2मध्ये आपण 80 किलोवॅटचे प्लांट लावलेले आहे, जे नेट मीटरिंग सिस्टम MSEBच्या नेट मीटरिंग सिस्टम अंतर्गत येत आहे. ह्याच्या लावण्याचा उद्देश असा आहे की आपल्या गव्हर्नमेंटने आपल्याला नेट मीटरची सुविधा जेवढ्या जितक्या जितक्या घ्यायची आहे तो फायदा आपण घेऊ शकतो. दुसरी गोष्ट, सूर्य हा कधी नष्ट न होणारा सोर्स आहे, तर त्या सोर्सने आपण जेवढं जेवढं कार्बन डायऑक्साईड वाचू शकतो. अशा प्रकारे आपण 80 किलोवॅट सिस्टम लावले, जेणेकरून तुमचं महिन्याला 9600 युनिट हे निर्मिती होणार आहे. त्याच्याने जवळजवळ 1.5-1 लाख रुपये महिन्याचे वाचतात. सरासरी आपण 30 दिवसाचं पकडलं 12 महिन्याचं तर जवळजवळ 18 ते 20 लाख रुपये वीज बिल आपलं वाचतं आहे सोसायटीमध्ये. आमचा हाच उद्देश आहे की मनोहर श्रीजीसारख्या प्रतिष्ठित कॉम्प्लेक्सनी हे जे कराय हे बघून, हे मोटिवेशन घेऊन सगळ्यांनी पूर्ण बदलापूर आणि महाराष्ट्रभर ह्या सगळ्या स्कीमचा, जी गव्हर्नमेंट महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने स्कीम दिली, याचा फायदा घ्यावा, हीच माझी इच्छा. धन्यवाद.
अर्थात आपण बघतोय विजेची आणि त्यासोबत पैशांचीही बचत आता होणार आहे. काय सांगाल, काय अधिक माहिती देता आणि इतर नागरिकांना, सोसायटी धारकांना काय तुम्ही आवाहन कराल?
नमस्कार. <clears throat> या ठिकाणी सर्वप्रथम मनोहर श्रीजी निर्वाणाच्या सर्व रहिवाशांना प्रजासत्ताक दिनाच्या 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आपण बदलापूरमध्ये जवळजवळ एक नंबरचा हा प्रोजेक्ट आहे. आपण मनोहर श्रीजी निर्वाणा फेज 2मध्ये सोलर पॅनलचं उद्घाटन करत आहोत. 80 किलोवॅटचा हा प्रोजेक्ट आहे आणि आमचा उद्देश होता की आम्हाला जे लाईट बिल येत होतं, या इथे जे लाईट बिल येत होतं जवळजवळ 2 लाखाच्या आसपास महिन्याला येत होतं, त्या लाईट बिलाची विजेची बचत व्हावी या उद्देशाने आम्ही जनरल बॉडी मीटिंगमध्ये सर्व रहिवाशांच्या अनुषंगाने हा निर्णय घेतलेला होता की इथे आपल्याला सोलर पॅनल लावणं गरजेचं आहे आणि त्या सोलर पॅनलच्या लावण्यासाठी सर्व रहिवाशांनी अनुमती दिली जनरल बॉडी मीटिंगमध्ये आणि त्याप्रमाणे आज तो सोलर पॅनल लावून झालेला आहे आणि त्याचं आम्ही आज उद्घाटन करीत आहोत. उद्घाटनाला या ठिकाणी कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष गोडसे साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष वामनदादा म्हात्रे, त्याचप्रमाणे आमचे या वार्डच्या नगरसेविका वैशालीताई पाटील, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे लाडके समाजसेवक सुधादादा पाटील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि अशा प्रकारे हा बदलापूरमधील सर्वात मोठा प्रोजेक्ट सोलरचा 80 किलोवॅटचा याचा आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे. सर्व रहिवाशांच्या वतीने मी या सोलर पॅनलच्या उद्घाटनाला उपस्थित असलेल्या पाहुण्यांचे हार्दिक स्वागत करीत आहे.
आणखी एक प्रतिक्रिया खरं तर आपण घेणार आहोत. काय सांगाल, काय अधिक माहिती देताय?
मेरा नाम सुजीत सील है. हमने इस प्रोजेक्ट के लिए जब हम लोगों ने देखा कि हमारा जो वीज बिल है वो काफ़ी ज़्यादा जा रहा है, उसका मेंटेनेंस पे काफ़ी भार आ रहा था, तो उसे कंट्रोल करने के लिए हम लोगों ने सोलार का एक प्रोजेक्ट यहाँ पे हो और वो सबसे बड़ा प्रोजेक्ट हो बदलापुर का, इस दिशा में हमने काम किया था. और इस काम में हम लोगों ने पूरा स्टडी करते हुए कि किस तरीके से उसको प्रोजेक्ट को किया जाए और उसका क्या क्या सॉल्यूशन हो सकता है, इस पे हमने काम किया, जिसमें हमें यहाँ की बदलापुर की लोकल कंपनी सेलेट्रा पावर, इन्होंने काफ़ी हेल्प किया. हमने पूरा टेंडरिंग प्रोसेस करते हुए इनका निवड़ हुआ और उसके तहत इनको ये प्रोजेक्ट दिया गया और ये प्रोजेक्ट आज हमारा सबसे सक्सेसफुल प्रोजेक्ट बने और इसी की आशा करता हूँ. धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये.
मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.